Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या 25 जुलैच्या एपिसोडमध्ये आपली कृष्णा आणि भक्ती दोघी इकडे देवी मातेच्या मंदिरासमोर शिऱ्याचा जो काही नैवेद्य आहे तो घेऊन आलेले असतात. तेवढ्यामध्ये भक्ती बोलते की आज काही जरी झालं ना कृष्णा, मी काय करणार आहे माहीत आहे का? आज मी देवी मातेला तुझ्या लग्नाविषयी बोलणार आहे, म्हणजे माझं टेन्शनच गेलं. असं पण ही भक्ती जेव्हा कृष्णाला बोलते त्यावर कृष्णा बोलते की आलं का तुझं पुन्हा तिथेच. तेवढ्यात बंब्या तिथे येतो. बंब्या बोलतो की आता बाद झालं, चला पटकन आपण मंदिरात जाऊयात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही जी काही डेअरी घेण्यासाठी एक पार्टी जेव्हा बायजाबाईच्या घरी आलेली असते तर बायजाबाई या आपल्या काकांना त्या डेअरीची जी काही फाईल आहे ती देण्यासाठी सांगतात, कारण व्यवहार हा पक्का झालेला असतो. 25 करोड रुपयाला हा व्यवहार ठरलेला असतो. तेवढ्यामध्ये आढळराव जे असतात ते आता गुपचूप तिथे कोपऱ्यामध्ये जाऊन मोबाईलमध्ये एक व्हिडिओ शूट करतात आणि समोरच्या व्यक्तीला कॉल करतात की हा व्हिडिओ व्हायरल करून दे, फक्त हे जे काही सत्य समोर आणायचं आहे त्यामध्ये माझं नाव नाही आलं पाहिजे बरं का, असं आढळराव हे फोनवर समोरच्या व्यक्तीला सांगत असतात. हे सर्व जे काही इलेक्शनच्याच आधी झालं पाहिजे आणि बायजाबाईंचं खरं रूप जे आहे ते लोकांसमोर आलं पाहिजे, असं पण आढळराव हे व्यक्तीला फोनवर बोलत असतात. तर दुसरीकडे आपला दुष्यंत जो आहे तो इकडे देवी मातेच्या मंदिरासमोर दर्शनाला आलेला असतो, कारण बायजाबाईंनी जो काही देवी मातेला नवस केलेला असतो त्यासाठी इकडे दुष्यंतला या दर्शनासाठी आणलेलं असतं. तर आता हा दुष्यंत गाडीच्या खाली उतरतो तर खूप मोठं एक खड्डं असतं आणि त्यामध्ये खूप गढूळ पाणी असतं. तर दुष्यंत ते पाणी बघतो आणि लगेच काकींना बोलतो की काकी, मी यामुळेच गावाकडे येत नाही, असे मोठमोठाले खड्डे आणि असं पाणी बघितलं ना मला खूप किळस येते गं. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की शेवटी आपण देवाला दर्शनाला आलोय, त्यामुळे असं चिडायचं नसतं, देवाला दर्शनाला आल्यावर आपण पलीकडच्या बाजूने जाऊयात, असं पण इकडे काकी जे आहेत त्या दुष्यंतची समजूत काढत असतात. तर दुष्यंत लगेच बोलतो की काकी मी बघतो, माझं माझं करतो मॅनेज, चल आपण दुसऱ्या बाजूने जाऊयात. तर दुसरीकडे आपली भक्ती जी आहे ती ह्या कृष्णाला बोलते की हे बघ, आता नारळ घेण्यासाठी 100 रुपये लागणार आहेत आपल्याला, स्वतःच्या सुखासाठी सुद्धा देवाकडे तुला काहीतरी मागावं लागेल बरं का आज, कारण आपण मस्त असा शिरा बनवून आणलाय, नारळ पण घेतलं, मग आपण काहीतरी मागूयातच देवी मातेला. त्या महाराजांनी जे काही सांगितलं आहे ना की तुझ्या आयुष्यात जो काही राजकुमार आहे देवी मातेला सांग की मला तो राजकुमार लवकरात लवकर भेटू दे, अशी प्रार्थना तू देवी मातेसमोर कर, असं भक्ती जी आहे ती कृष्णाला सांगत असते. त्यावेळेस आता कृष्णा बोलते की ठीक आहे बाबा. तर दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो काकींना बोलतो की काकी तुम्ही जा दुसऱ्या बाजूने, मी येतो दुसऱ्या बाजूने. तेवढ्यात आता काकी ठीक आहे असं बोलतात आणि लगेच दुसऱ्या दिशेने निघून जातात. आता हा दुष्यंत जो आहे ना तो हळूच या खड्ड्याच्या कडेकडेने जाऊ लागतो आणि आपला पाय जो आहे तो थोडासा दुसऱ्या बाजूने ठेवू लागतो आणि समोर भक्ती आणि कृष्णा ज्या असतात त्या नारळ घेत असतात. तेवढ्यामध्ये दुष्यंत जो आहे तो ह्या एका व्यक्तीला बोलतो की एक्सक्यूज मी, ही कार कुणाची आहे, मला जायचं आहे इथून. परंतु दुष्यंतचं कुणीच काही बोलणं ऐकत नसतं. त्याला आता नेमकं त्या खड्ड्याच्या पलीकडे कसं जावं ते सुचत नसतं. तो जातो उडी मारायला, तेवढ्यात त्याचा पाय घसरतो आणि तो खाली पडणार तर कृष्णा लगेच त्याला पटकन जाते आणि त्याला खाली पडण्यापासून वाचवते आणि त्याला मदतीचा हात देते आणि आपली भक्ती हे सर्व बघत राहते. तेवढ्यामध्ये आता हा जो काही दुष्यंत आहे तो भक्तीकडे बघतो आणि भक्ती या दुष्यंतकडे बघते आणि दोघे अगदी एकमेकांच्या जवळ आलेले असतात. कारण दुष्यंतचा जो हात असतो तो आपल्या कृष्णाच्या हातात असतो आणि कृष्णाचा हात जो असतो तो दुष्यंतच्या हातात असतो. तर दुष्यंत कृष्णाला बोलतो की माझा हात सोड, पडलो तर पडू दे मला, सोड माझा हात, असं पण हा दुष्यंत कृष्णाला बोलतो. दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि खरोखर ह्या दुष्यंतच्या मनाला वाटतं की ही मुलगी मला वारंवार का भेटते आणि प्रत्येक वेळी संकटाच्या वेळी ही मुलगी माझ्या मदतीला का धावून येते, असं पण दुष्यंतला प्रश्न पडलेला असतो. आता ह्या दोघांचे जे काही एकमेकांच्या हातामध्ये हात इथे दाखवलेले आहेत, इथे थोडंसं म्युझिक दाखवण्यात आलेलं आहे. तेवढ्यामध्ये आपली जी काही कृष्ण आहे ती ह्या दुष्यंतला बोलते की अरे बुंगाट पाहुणं, इथे काय करतोस तू? तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की तू मला विचारतेस का इथे काय करतोस, माझा हात सोड. कृष्णा ही पटकन या दुष्यंतचा हात सोडून देते तर दुष्यंत पुन्हा खाली पडू लागतो. आता कृष्णा ही पटकन दुष्यंतचा पुन्हा हात पकडते आणि त्याला सावरते. तेव्हा दुष्यंत पुन्हा आपल्या कृष्णाकडे बघतो. त्यानंतर इकडे कृष्णा लगेच आता ह्या दुष्यंतला बोलते की ज्याचं करावं भलं तोच म्हणतो माझंच खरं. तेवढ्यात आता दुष्यंत हा या कृष्णाला बोलतो की ए दे माझा हात सोडून चल. त्यावेळेस भक्ती आणि कृष्णा दोघी इकडे मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात आणि हा दुष्यंत आपल्या हाताकडे बघत राहतो. आता बंब्याचं थोडंसं खाण्याचं काम सुरू असतं इकडे पायरीच्या जवळ, तो काही मंदिरात गेलेला नसतो. दुसरीकडे आढळरावाने हा जो काही व्हिडिओ बायजाबाईंचा आणि त्या डेअरी घेणाऱ्या पार्टीचा जो काही आहे तो व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी सांगितलेला असतो. परंतु आता हा व्यक्ती बोलतो की आता हा व्हिडिओ जर व्हायरलच होत नाही तर व्हायरलच कसा करावा, असं या व्यक्तीला प्रश्न पडलेला असतो. हा व्हिडिओ नेमकं व्हायरलच करायचा कसा? तेवढ्यामध्ये इकडे त्याचा दुसरा मित्र बोलतो की असाच व्हिडिओ आपल्याला व्हायरल करावा लागणार आहे, कुणाचा तरी मोबाईल लंपास करावा लागून तो व्हिडिओ व्हायरल करावा लागणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे हा व्यक्ती बोलतो की अरे कुणाचा मोबाईल घेणार आणि कसा व्हायरल करणार. तेवढ्यामध्ये 4-5 जण समोरून आलेल्या त्या व्यक्तीला दिसतात. तो बोलतो की थांबा, ते आले 4-5 जण. एखादा एडपट दिसला की त्याचा मोबाईल घ्यायचा आणि त्याच्या मोबाईलवरून तो व्हिडिओ व्हायरल करायचा. तेवढ्यामध्ये आता बंब्या पाणीपुरी खात असतो आणि बंब्या आता ह्या दोन व्यक्तींना दिसतो.
तेवढ्यामध्ये हा व्यक्ती बोलतो की ते बघ, ते बघ, त्या तिथे आहे तो एक बघ बरं, आपण त्याचाच मोबाईल घेऊयात आणि व्हिडिओ व्हायरल करूयात. आता बंब्याचं इकडं पाणीपुरी खायचं काम सुरू असतं, त्याचं काही लक्ष त्या व्यक्तीकडे नसतं. आता बंब्याच्या खिशामध्ये मोबाईल पाठीमागचा असतो आणि दुसरा हा व्यक्ती जो असतो तो बंब्याला एक चिठ्ठी घेऊन येतो आणि बोलतो की यावरील ॲड्रेस दिसतो का हो? कुठे आहे हा ॲड्रेस, तुम्हाला माहीत आहे का? तेवढ्यामध्ये बंब्या आता तो ॲड्रेस वाचू लागतो आणि पाठीमागून हा दुसरा व्यक्ती जो आहे तो खिशातून मोबाईल काढून घेतो. तो आता बंब्याचं काही लक्षच नसतं, त्याचं आपलं पाणीपुरी खायचं काम सुरूच असतं. तेवढ्यामध्ये हा दुसरा व्यक्ती बोलतो की बरं ठीक आहे, उजव्या अंगाला का. त्यानंतर आता बंब्याच्या मोबाईलवरून हा व्हिडिओ व्हायरल करून या व्यक्तीने दिलेला असतो. दुसरीकडे भक्ती आणि कृष्णा ज्या आहेत त्या मंदिरामध्ये येतात आणि तो शिऱ्याचा डब्बा जो आहे नैवेद्याचा तो गुरुजींकडे देतात आणि गुरुजींना बोलतात की हा नैवेद्य ठेवायचा आहे देवी मातेला. तर गुरुजी तो शिऱ्याचा डब्बा घेतात आणि तो नैवेद्य देवी मातेसमोर ठेवतात. तर आपली भक्ती आणि कृष्णा या दोघी खूप खुश होऊन त्या गुरुजींकडे आणि देवी मातेकडे बघत असतात आणि दोघी दर्शन घेतात, हात जोडतात. तेव्हा मात्र अगदी सुंदर ह्या देवी मातेची मूर्ती इथे आहे. त्यावेळेस इकडे कृष्णा जी आहे तीही आपल्या गुरुजींना बोलते की साकडं पण घालायचं आहे बरं का, तर गुरुजी हो असं बोलतात. तेवढ्यामध्ये आता गुरुजी ह्या कृष्णासमोर थोडंसं हातात तिच्या पाणी देतात आणि बोलतात की बोला काय साकडं आहे तुमचं. त्यावेळेस इकडे आपली ही कृष्णा जी आहे ती देवी मातेला बोलते की देवी माते, माझी बहीण पूजा आहे, तिला एक मुलगा आवडायला लागलेला आहे, अगदी तिच्या मनासारखं होऊ दे आणि माझ्या लग्नाचा विचार जो आहे तो पाठीमागे राहू दे, परंतु तिच्या हाताला माझ्या अगोदर मेहंदी लागू दे एवढीच माझी प्रार्थना आहे तुझ्याकडे. असं पण इकडे ही आपली कृष्णा जी आहे ती बघा या पूजासाठी देवी मातेसमोर साकडं घालत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे कृष्णा त्या देवी मातेसमोर प्रार्थना करत असताना आपला दुष्यंत तिथे जवळ येतो आणि दुष्यंत हा दर्शन घेऊ लागतो. तेवढ्यामध्ये दुष्यंतचा धक्का जो आहे तो कृष्णाला लागतो आणि कृष्णाच्या हातातलं ते पाणी आहे दुष्यंतच्या अंगावर पडतं. आता कृष्णा भडकते. कृष्णा बोलते की अहो बुंगाट पाहुणं, तुम्ही प्रत्येक वेळेस कसे येता हो माझ्या कामामध्ये. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत बोलतो की मी दर्शन घ्यायला आलो, तुझ्या कामामध्ये नाही आलो. तेवढ्यामध्ये इकडे आपली ही कृष्णा जी आहे ती ह्या दुष्यंतला बोलते की अहो ह्या देवी मातेसमोर श्रीमंत आणि गरीब कुणाचंच काही नसतं, देवी मातेला सर्व भक्त समान असतात, त्यामुळे तुम्ही इथे येऊन मला अजिबात धमकावायचं नाही असं पण ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत बोलतो की पुन्हा माझ्या नजरेसमोर तू यायचं नाही. तर कृष्णा बोलते की मला पण नजर आहे बुंगाट पाहुणं, तुम्ही सुद्धा माझ्या नजरेसमोर यायचं नाही असं पण इकडे कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. त्यानंतर दुष्यंत जो आहे तो हात जोडून देवी मातेचं दर्शन घेतो. दुसरीकडे कृष्णा जी आहे ती बिचारी तिथे साईडला जाऊन बसते. दुसरीकडे आता हा व्यक्ती जो आहे तो बंब्याच्या मोबाईलवरून तो व्हिडिओ व्हायरल करून देतो. पुन्हा तो मोबाईल बंब्याच्या खिशात हळूच टाकून देतो. त्यावेळेस आता बंब्याचं काही लक्षच नसतं, त्याचं खाण्याचं काम सुरूच असतं. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो देवी मातेसमोर हात जोडतो आणि बोलतो की देवी माते, मला ह्या गावामध्ये यायला आवडत नाही, तुला पण देवी माते चांगलंच माहीत आहे. मी पुन्हा ह्या गावात कधीच येणार नाही आहे. फक्त माझं एवढं काम होऊ दे आणि डेअरीचं एकदा काम झालं की मला पैसे मिळतील, मग मी पुन्हा शहराकडे जाईल, मी येणार नाही पुन्हा, असं हा दुष्यंत जो आहे तो देवी मातेसमोर बोलत असतो. देवी माते, तू जे काही करशील ते मला मान्य असेल आणि तू माझ्यासाठी जे काही करशील ते चांगलंच काहीतरी करशील, असं पण दुष्यंत या देवी मातेसमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये कृष्णा आता उठून उभी राहते. दुसरीकडे आता हा डेअरी विकल्याचा जो काही व्हिडिओ व्हायरल झालेला असतो तो आता गावागावात आलेला असतो. तेव्हा आता हा व्यक्ती जो आहे दुसरा तो एका गावातल्या व्यक्तीला सांगतो की हे बघा, गावातील डेअरी जी आहे ना ती विकली गेली आहे आणि बघा हा व्हिडिओ बायजाबाईंचा व्हिडिओ आहे, असं तो व्हिडिओ आता गावागावातून व्हायरल झालेला असतो आणि खूप लोक बघत असतात. दुष्यंत जो आहे तो इकडे मंदिरातच असतो. तो पुन्हा देवी मातेसमोर हात जोडतो आणि देवी मातेला बोलतो की एक रिक्वेस्ट आहे देवी माते, ही मुलगी माझ्या सारखी सारखी आयुष्यात येते आणि सारखी सारखी मला भेटते. ही मुलगी मला पुन्हा भेटू नये त्यासाठी मी पूजा व्रत काही करायला तयार आहे. खूप गावढळ आणि बेशिस्त मुलगी आहे ही, या मुलीला माझ्यापासून देवी माते लांब ठेव, अशी प्रार्थना आता हा दुष्यंत देवी मातेसमोर करत असतो. गुरुजी आता या दुष्यंतच्या हातावरती तो शिऱ्याचा प्रसाद ठेवतात, कारण आता या आपल्या कृष्णाने जो काही शिऱ्याचा प्रसाद तिथे नेऊन ठेवलेला असतो तोच प्रसाद नेमकं या दुष्यंतला खायला मिळालेला असतो. तर बायजाबाई या दुष्यंतला कॉल करतात आणि बोलतात की अरे 25 कोटी रुपयाला डेअरी विकलेली आहे. तेवढ्यामध्ये दुष्यंत खूप खुश होतो. दुष्यंत लगेच बोलतो की देवी आईने अगदी माझ्या मनासारखंच केलं आणि तो प्रसाद लगेच दुष्यंत हा खूप खुश होऊन खातो. त्यावेळेस इकडे बायजाबाई बोलतात की मला माहीत आहे देवी माता जी आहे ती सदैव आपल्या पाठीशी आहे आणि खरोखर बघ तिने आपलं जे काही मनातील इच्छा होत्या त्या पूर्ण केल्या आहेत, असं म्हणत आता बायजाबाई फोन ठेवतात आणि इकडे ही जी काही बायजाबाई आहे ती लगेच देवी मातेचा हात जोडून दर्शन घेते. इकडे दुष्यंतसुद्धा आता खूप खुश होऊन देवी मातेसमोर पुन्हा एकदा हात जोडतो. तर दुसरीकडे आता बंब्या जो आहे बंब्याला समजतं की डेअरी विकायला आहे. हा बंब्या लगेच बोलतो की हे सर्व कृष्णाला सांगायलाच हवं मला. दुसरीकडे दुष्यंत खूप खुश होतो आणि हात जोडून पुन्हा देवी मातेच्या मंदिरातून निघू लागतो. दुसरीकडे आता दुष्यंत जो आहे तो इकडे गौतमीला कॉल करतो आणि व्हिडिओ कॉलवर तो बोलत असतो. तर दुष्यंत बोलतो की अगं गौतमी, माझ्या मनातली आज इच्छा पूर्ण झाली बघ तू. आता ही कृष्णा साईडला उभी असते. तर दुष्यंत लगेच बोलतो की अगं पैशांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, आईने सर्व मॅनेज केले अगदी व्यवस्थित. तेवढ्यामध्ये ही गौतमी खूपच खुश होते. गौतमी लगेच बोलते की काय बोलतोस तू डी हे, अरे सकाळपासून मी हीच प्रार्थना देवाकडे करत होते की तुझी ही प्रार्थना पूर्ण होऊ दे आणि खरोखर मी आज फायनली खूप खुश आहे, असं गौतमी म्हणजे पूजा ही आपल्या ह्या दुष्यंतला फोनवर बोलत असते. तेव्हा कृष्णा आता बोलते की हा आवाज जो आहे ना तो माझ्या ओळखीचा वाटतोय, असं कृष्णही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे भक्तीसुद्धा आता देवी मातेसमोर हात जोडून दर्शन घेते. इकडे दुष्यंत आणि ही पूजा म्हणजे गौतमी यांचा दोघांचा व्हिडिओ कॉल सुरू असतो. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत लगेच आता या ड्रायव्हरला बोलतो की चल गाडी काढ आणि तो फोनवर बोलतही असतो. तर कृष्णा आणि भक्ती दोघी ह्या आता मंदिराच्या बाहेर आलेले असतात. कृष्णा ही भक्तीला बोलते की तू जा पुढे, मी येते पाठीमागून. आता गौतमी ही दुष्यंतला बोलते की मी आज आईला कॉल केला होता आणि तुझ्याबद्दल मी आईला सांगितलं, पण तिला खूप आनंद झाला आहे आणि बाय the way ती बोलली की तुला जर आवडत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, लग्न करून टाक त्याच्याशी, असं आई मला बोलली. असं पण ही गौतमी जी आहे ती आपल्या ह्या दुष्यंतला फोनवर बोलत असते. अरे मी सांगितलंय डी आमच्या घरी, परंतु तू कधी सांगणार तुमच्या घरी, असं पण इकडे ही गौतमी आता दुष्यंतला बोलते. त्यावर दुष्यंत बोलतो की एकदा आता हे डेअरीचं काम तर झालेलं आहे, पैशाचं काम पण झालेलं आहे, परंतु मला काय वाटतं माहीत आहे का, हे सर्व जे होईल ना तेव्हा मी खूप खुश आहे बरं का. घेते मी काम करून, चल ठेवते बाय म्हणत आता ही गौतमी फोन ठेवते आणि दुष्यंत पण बाय म्हणत फोन ठेवतो. आता कृष्णा आणि भक्ती मंदिरातून जेव्हा बाहेर येत असतात तेव्हा बंब्या तिथे धावत पळत येतो आणि बंब्या लगेच या कृष्णाला बोलतो की अगं कृष्णा, तू किती वेळ लावला, बाहेर आग लागलीस. तेव्हा कृष्णा बोलते की काय, कसली आग लागली? तर बंब्या बोलतो की बायजाबाईंनी डेअरी विकली, बाहेर व्हिडिओ बघितला आहे, सर्वत्र व्हिडिओ तो पसरलेला आहे, व्हायरल झालेला आहे, बायजाबाई डेअरी विकायला निघालेले आहेत. तर कृष्णा बोलते की असं कसं, त्या कशी डेअरी विकतील, कारण गावातील लोकांचा पोट पाण्याचा प्रश्न आहे त्या डेअरीवर, त्यामुळे त्या डेअरीच विकू शकत नाही, असं पण कृष्णा जी आहे ती आता ह्या बंब्याला बोलत असते. तर बंब्या बोलतो की नाही नाही, मी खोटं नाही बोलत, मी आत्ता तो व्हिडिओ बघितला आहे, व्हायरल झाला आहे. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती बोलते की चल बरं पटकन जाऊयात आपण. तर कृष्णा आणि भक्ती दोघी आता इकडे ह्या गावाकडे निघतात. तर दुसरीकडे हा दुष्यंत जो आहे तो इकडे घरी आलेला असतो आणि तेवढ्यामध्ये आपली कृष्णा आणि बंब्या हे दोघे इकडे बायजाबाईंच्या घरापुढे येतात आणि खूप काही गावकरी तिथे आलेले असतात, कारण गावकऱ्यांना हे पटलेलं नसतं. त्यांना हा प्रश्न या आपल्या बायजाबाईंना विचारायचा असतो की तुम्ही डेअरी का विकायला काढली, अहो आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे आणि तुम्ही अशी डेअरी का विकताय, असं सर्व गावकरी ह्या बायजाबाईंना प्रश्न विचारणार असतात. तर कृष्णा आता एका आजीला बोलते की खरोखर बायजाबाई ही डेअरी विकायला काढली का हो? तेवढ्यामध्ये आजी बोलतात की डेअरी जर विकली ना तर आपलं घरचं काय होणार, आपलं पोट कसं भरणार, असं पण ही आजी या कृष्णाला बोलत असते. आता कृष्णा त्या आजीला बोलते की अहो आजी चांगलं काहीतरी बोला ना. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की हो, कर्जाचा डोंगर आहे डोक्यावर आणि जगायचं कसं. तेवढ्यात आता गावकरी लगेच बोलतात की ते बघा आता बायजाबाईंच्या मुलाची गाडी आली. आता दुष्यंतची गाडी येताच सर्व गावकरी उठून उभे राहतात आणि बोलतात की प्रश्न आमच्या पोटा पाण्याचा आहे, डेअरी विकायला कशासाठी काढली. तेवढ्यामध्ये इकडे आता दुष्यंत ह्या ड्रायव्हरला विचारतो की नेमकं काय गोंधळ आहे हा सर्व. तेवढ्यामध्ये ड्रायव्हर बोलतो की बायजाबाईंनी जी काही डेअरी विकायला काढली आहे त्यामुळे हे गावकरी इथे संतापून आले आहेत. आता दुष्यंत लगेच गाडीच्या खाली उतरतो आणि सर्व गावकरी जे आहेत ते आता ह्या दुष्यंतकडे बघतात. आपली कृष्णासुद्धा त्या गावकऱ्यांमध्ये असते. तर दुष्यंत लगेच या आपल्या कृष्णाकडे बघतो.
आता असं बघायला मिळतं की ही कृष्णा जी आहे ती आता ह्या आपल्या दुष्यंतकडे बघते आणि ह्या बायजाबाईंना तिकडे फोन जातो की आपल्या दुष्यंतच्या गाडीला सर्व गावकऱ्यांनी घेराव घातलाय. तेव्हा आता ही बायजाबाई ऐकते आणि बोलते की काय, माझ्या दुष्यंतच्या गाडीला घेराव घातलाय गावकऱ्यांनी, त्याला एखादं नख जरी कोणाचं लागलं ना तरी मी त्याला जिवंत सोडणार नाही, असं बायजाबाई ही फोनवर बोलत असते. आणि बायजाबाई लगेच गाडीत बसून आता इकडे घरी येते. घरी आल्यानंतर इकडे दुष्यंत खूप घाबरलेला असतो, कारण गावकऱ्यांनी खूप काही हातामध्ये काठ्या आणलेल्या असतात आणि हा दुष्यंत गाडीमध्ये गुपचूप लपून बसलेला असतो. तेव्हा मात्र बायजाबाई तिथे येते आणि बायजाबाई दुष्यंतच्या गाडीजवळ जाते आणि दुष्यंतच्या गाडीचा दरवाजा उघडते. त्याला वाटतं की गावकरीच आहे. तेव्हा दुष्यंत खूप घाबरलेल्या अवस्थेत बायजाबाईला दिसतो. बायजाबाई बोलते की बाळा घाबरू नकोस, मी आई तुझी आई. तेव्हा आता इकडे गावकरी ह्या बायजाबाईंना सर्व प्रश्न विचारू लागतात. तेवढ्यामध्ये ही कृष्णा जी आहे ती आता बायजाबाईंना त्या गावकऱ्यांमध्ये दिसते आणि बायजाबाई आता कृष्णाकडे बघतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.